हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आज आपण बनवतोय केळाचे वेफर्स, कच्च्या केळाचे वेफर्स. त्यासाठी मी इथे पाव किलो केळी आणली होती, भाजीवाल्यांकडे भेटतात. तर ही पाव किलो केळी आणली घरी, मी हाताला थोडंसं तेल लावलं आणि अशा पद्धतीने मी साली काढून घेतल्या. तेल यासाठी लावायचं की कारण त्याला चिकटपणा असतो, तर मग तो खूप हात चिकट होतात, म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने आता आपण साली काढून घेणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी त्या रेसिपीच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे ते क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. तुम्ही माझी कोणतीच रेसिपी मिस नाही करणार. चला आता आपल्या रेसिपीकडे वळूया. सुरुवातीला मी एकाच केळाचे साल काढून घेणार आहे, कारण मग सगळ्याच केळाची साल काढून घेतले तर काळे पडू शकतात. एका केळाचे वेफर आपण तेलात सोडले की आपण दुसऱ्या केळाचे साल काढून घेणार आहोत. तर आता एका वाटीमध्ये मी एक चमचा मीठ घालते आणि अर्धा चमचा हळद टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. तर आता आपण वेफर बनवण्यासाठी हे वेफरमध्ये आपण आता हे तेलामध्ये पाणी सोडणार आहोत. तर तडतड असा आवाज होऊ शकतो, त्यामुळे सावधरित्या हे आपल्याला वेफर तळून घ्यायचे आहेत. तर मी आता गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल थोडं लाल दिसते कारण हे तळणीचंच तेल आहे. याच्यामध्ये सकाळीच एक पदार्थ तळून झालेला आहे, त्यामुळे थोडं तेल लालसर झाले. आता हे तेल आपण टाकू तर नाही शकत, त्यामुळे तो यूज तर करावाच लागेल. तर याच तेलामध्ये आता मी केळाचे वेफर्स सोडते. तर अशा पद्धतीने मी हाय फ्लेमवर हे केळाचे वेफर सोडलेत. तर आता मी लगेचच मीडियम गॅस करणार आहे आणि अशा पद्धतीने आता आपण हे केळाचे वेफर्स तळून घेऊया. आता आपण जे मिश्रण बनवले ते आपण आता याच्यामध्ये एक चमचा टाकणार आहोत, जे पाण्याचं मिश्रण बनवले ते. तर आता थोडासा तडतड आवाज होऊ शकतो, पण खूप सावधरित्या आपण हे तळून घेणार आहोत, कारण तेलामध्ये एक पाण्याचा थेंब जरी पडला तरी खूप तडतड आवाज येतो, तुम्हाला माहीतच असेल. त्यामुळे आपण तर एक चमचा इथे पाणी टाकणार आहोत, त्यामुळे खूप सावधरित्या आपण हे तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपले वेफर तळून होत आलेत, तुम्ही बघू शकताय खूप छान दिसत आहेत घरच्या घरी केळाचे वेफर्स आणि कमी खर्चामध्ये. बाहेरून आता विकत आणण्याची गरजच नाही. अशा पद्धतीने घरीच जर आपल्याला बनवता येत असतील तर बाहेरून आणायची गरजच नाही आता. तर बघू शकताय वेफर्स तयार झालेत. आता हे वेफर आपण काढून घेऊया. आता मी बाजूला दुसऱ्या केळाचे साल काढून घेतले. आता त्या केळाचे सुद्धा आता आपण वेफर्स तळून घेऊया. तर हे वेफर्स किसण्याचे बटाट्याचे आपण जसे स्लाइस काढतो तशा पद्धतीनेच केळाच्या स्लाइस काढायचे. तुम्ही सुरीच्या सहाय्याने सुद्धा स्लाइस काढू शकताय, कारण मग या स्लायसरने खूप पातळ पडतात, तर सुरी सुरीच्या सहाय्याने तुम्ही जरा जाडसर काढू शकताय.
तर हा घाणासुद्धा आता आपण तळून घेऊया अशाच पद्धतीने. आणि वेफर्स पूर्ण तळले हे केव्हा ओळखायचं, जेव्हा पूर्ण तडतड कमी होते तेव्हा आपले वेफर्स तळून झालेत. तुम्ही बघू शकता आता किती तेल तडतडत होतं. बघा आता खूप कमी झाले तडतड, याचा अर्थ आपले वेफर्स तळून झालेत. तर आता मी एका प्लेटमध्ये ते काढून घेते. कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, मस्त अशा झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा. बाय.